आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. सोळा वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. अठरा टक्के जीएसटी सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, काळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच आपली गाडी बुक करून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करा.
इंगवले परिवाराच्या माध्यमातून इंगवलेंचं एक नवं पर्व सुरू झालं. ज्याप्रमाणे आपण वास्तुशास्त्राच्या नियमानुसार एखादा वास्तुशास्त्र सांगतो की आपल्या घरामध्ये सात घोडे सात घोडे जे पळतानाचं जे एक चित्र असतं ते चित्र लावा, आपल्या घराला कायम यश मिळेल. पण आज या व्यासपीठावर मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं सांगू इच्छितो की माझ्या आयुष्यात मी कधीही माझ्या घरामध्ये सात घोडे कधीच लावले नाही. माझ्या आयुष्यात जनता हीच माझी सात घोडे मी समजतो. ही वस्तुस्थिती आहे. जनमत असेल तर घोड्यांची गरज नाही, जनमत असेल तर सारथीची गरज नाही. जनमत चांगला असेल जर आपल्याला या पृथ्वीवर चांगल्या पद्धतीचं वागणूक किंवा चांगल्या पद्धतीनं कसं जगावे हे जर समजत असेल तर आपल्याला सारथीची आणि आपल्याला घोड्यांची कधीच गरज लागत नाही. आपणच आपले घोडे असतो आणि आपणच आपले सारथी असतो. सन्मान्य मोदी साहेबांनी, शहर प्रमुख साहेबांनी, मी आता त्यांना विचारलं आवर्त का घेतलं, लवकर आटपलं, तर विचारांना त्यांना महाविकास आघाडीच्या माध्यमातून तिकीट मिळालं नाही. ज्या मोदी साहेबांनी गेली कित्येक वर्ष शिवसेनेची खिंड लढवली, आज देखील सर्व सन्मान्य व्यक्तींना तिकीट मिळावं यासाठी ते झगडत होते, पण त्या बिचाराचं तिकीट कापलं गेलं. चेहरा त्यांचा पडलेला नाही, कारण ते देखील एक लढवय्या नेतृत्व आहे. शिवसेनेची धार कशी लावायची हे त्यांना चांगलं समजतं. पण नाईलाज कधी ना कधीतरी कुठंतरी जर थांबण्याची वेळ आली तर आपण चांगल्यासाठी थांबलो म्हणायचं आणि पुढे जायचं, पण आपला यशस्वी रथ हा चांगल्या पद्धतीनं पुढे न्यायचा. सन्माननीय बाळासाहेबजी ठाकरे यांचं एक व वाक्य असायचं नेहमी, self confidence is your god of your life. स्वतःचा आत्मविश्वास हाच तुझा परमेश्वर. आणि हेच वाक्य घेऊन आज आम्ही इंगवले परिवाराचे एक नवं पर्व सुरू करत आहोत. आमच्या समोर महायुतीच्या माध्यमातून बलाढ्य जनशक्ती आहे, बलाढ्य जनशक्ती.
वेगवेगळ्या माध्यमातून मिळवलेले वेगवेगळे अमाप संपत्ती, टक्केवारीच्या माध्यमातून मिळवलेली अमाप संपत्ती आणि अशा लोकांच्या बरोबर आम्ही फाईट करताना एकच लक्षात आलं की आपण स्वाभिमानानं जर लढू तर स्वाभिमानाचा विजय हा नक्कीच असतो. सर्वात माझे महत्वाची माझं स्वतःचं आत्मचिंतन सांगतो. राजकीय पार्ट थोडासा बाजूला ठेवू. गेली पंचवीस वर्षे राजकारणामध्ये काम करताना, राजकारणामध्ये वावरताना, राजकारणामध्ये स्वतःचं नाव लौकिक करताना बऱ्याचशा अडीअडचणीला तोंड देत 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 मी इथपर्यंत पोहोचलो. नमलो नाही मी कधी, पण याचा अर्थ शब्दशः नमलो नाही असं नाही. ज्या ज्या वेळी ज्या ज्या घटना घडतील त्या त्यावेळी प्रत्येक वेळी मी अडीअडचणीवर मात करत आलो. आज गेली वीस वर्ष झाली राजकारणामध्ये काम करताना माझे सर्व सहकारी मित्र, त्यांच्या धर्मपत्नी असतील, त्यांचा परिवार असेल, कधीही मला कोणी टाकून का गेलं नाही की माझ्या आयुष्यात मी कधी माझ्या मित्रांच्या बरोबर त्यांच्या परिवारामध्ये मी त्यांच्या घरचाच या नात्यानं वागत आलो आणि त्यामुळे ही आजची गर्दी आपल्याला दिसते. हीच वस्तुस्थिती आहे आणि ही सत्यता आहे. पण एकंदरीत अचानक या भारत देशामध्ये नव्हेच या जगामध्ये कधीही कोणीही नेतृत्व करणारा असेल तर तो नेतृत्व करणारी व्यक्ती कधीही कुणाचं सिंहासन कधीच कोणाला देत नसतं. पण असा एक ह्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि शहरामध्ये असा एक जिंदादिल तरुण तुमच्या समोर उभा आहे की जो स्वतःची गादी दुसऱ्याला द्यायला तयार झाला आणि तेही निष्कलंकपणे. मला खात्री आहे, गादी देणं स्वतःची, स्वतःचं अस्तित्व याच्यावर मी मात करत करत वेगवेगळ्या बलाढ्य लोकांची फाईट करत करत इथपर्यंत आलो. पण आज असा एक वेळ आपल्यावर देखील येत असतो, या पृथ्वीवर कुणी अमर नसतो, कुणी अजरामर नसतो. पण आपण आपल्या राजकारणामध्ये काम करताना डोकं शांत ठेवून आणि भविष्यामध्ये आपल्याला जर घडामोडी घडवायच्या असतील तर आपण शांततेत पुढे सरकलं पाहिजे. शांततेत नुसतं सरकताना एक वाक्य लक्षात आलं की आज जर इंगवले परिवाराला जर जिवंत ठेवायचं असेल, इंगवले परिवार जर उज्ज्वल परिस्थितीत आपल्याला हवा असेल तर आपण चांगल्या पद्धतीनं पुढे सरकू.
आता सन्मान्य मोदी साहेब मला व्यासपीठावर म्हणले, तुमच्या मुलगीचं वय किती? मी म्हणलं वीस असेल, कदाचित एकवीस असेल. अहो तिला अठरा पूर्ण म्हणजे ती पण निवडणूक लढवू शकत होती की, पण असं नसतं म्हणलं मोदी साहेब. ठराविक घडामोडी ह्या वेगवेगळ्या माध्यमातून घडवायच्या. आपल्याला आयुष्य अजून भरपूर आहे, भविष्यामध्ये आपण काहीही करू शकतो. पण असो हा विषय सांगण्याचा भावार्थ काय, माझ्या बरोबर असणाऱ्याला असंख्य लोकांना, माझ्या मित्र परिवाराला एक प्रश्न पडला की असं का, असं का नाही? प्रत्येक पर्व हे वेगवेगळ्या पद्धतीनं झालंच पाहिजे. आणि जर समोरचा जर भल्लाल देव असेल तर बाहुबली या नात्यानं मी या राजकारणात उतरलो पाहिजे. हीच वस्तुस्थिती आहे. पात्रताच नसेल जर भल्लाल देवांची, बाहुबली सिनेमातलं सांगतो, तर मी एकटा पास आहे. माझ्या प्रभागामध्ये आज तुम्ही कुठेही फिरला, कुठेही गेला तरी प्रत्येक व्यक्ती सांगेल की रवी इंगवले या व्यक्तीचं काम काय. चोवीस तास उपलब्ध असतो की खोटं बोलतो? चोवीस तास उपलब्ध असतो. ज्या परिवारातली मुलगी मी करून आणली, वस्तुस्थिती अशी की ते राजकीय बलाढ्य घर, एकमेकाच्या घरामध्ये मुलगी देताना फार विचार विनिमय केले जातं. काँग्रेसच्या माध्यमातून नांदणारं ते घर शेतकरी कामगार पक्षामध्ये पाठवायची होती मुलगी, पण तरी त्यांनी दिलं, त्यांनी आत्मसात केलं. सन्माननीय माझे जे सासरे आहेत, दिवंगत सासरे, ते देखील म्हणाले की जर एका चांगल्या पुरुषाबरोबर जर माझ्या मुलीचं लग्न होत असेल आणि जर राजघराणं जर चांगलं असेल, राजकीय घराणं जर चांगलं असेल, तर भले पैसे कमी असतील पण माझी मुलगी मी ह्याच घरात देणार. तो इंगवले परिवाराचा इतिहास आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, एक विनोद स्वरूप धरा किंवा सत्य परिस्थितीत तुम्ही आत्मचिंतन करा. माझं लग्न झाल्यानंतर मला म्हणजे त्या सांगोला परिसरामध्ये, सोलापूर परिसरामध्ये एक अशी परिस्थिती आहे की ज्यावेळी तिकडचा म्हणजे लग्न झाल्यानंतर जावई येतो, त्याला आपल्या इकडं फक्त जेवायला घालणे, औक्षण करणे हा आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रकार आहे, किंवा जे काही एक्स वाय झेड कापड वगैरे आपण देतो. सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्यावेळी माझं लग्न झाल्यानंतर मी गेलो तर कमीत कमी चाळीस पन्नास तोळ्याच्या अंगठ्या मला घातल्या होत्या लोकांनी त्या काळात, म्हणजे सन दोन हजार चार सालची घटना मी सांगतो. हे का सांगतो मध्ये, ही माहिती हवं जनतेला की इंगवले परिवाराचा नवे नवपर्व मी का म्हणतो, याचे उदाहरण आहे.
आमचं अठरा अठरा वीस बारा महिने आमचं घरचं दारिद्र्य आणि एका उच्चभ्रू घरातले श्रीमंती नांदणारी मुलगी आपण करून घेतल्यानंतर निवडणूक पुन्हा एकदा लागली. अक्षरशः प्रामाणिकपणे सांगतो, महालक्ष्मीची शपथ, मी ते चाळीस तोळ्याच्या अंगठ्या विकल्या आणि पुन्हा निवडणूक लढवली. म्हणजे इतकी गंभीर परिस्थिती असताना त्या परिस्थितीवर मात करताना खिशामध्ये पैसे नसताना सासरवाडीतली लोकांनी दिलेल्या अंगठ्या विकणं आणि त्याच्यावर परत इलेक्शन लढवणं आणि पुन्हा आपले पैसे खर्च करणं, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या पूर्णपणे माझ्या कॉम्प्युटरच्या डोक्यामध्ये मी ठेवलेल्या आहेत. ह्याला म्हणायचं नवं पर्व. आजची आमची परिस्थिती देखील फार स्ट्रॉंग नाही इंगवले परिवाराची. फार आम्ही कोण मोठं नाही आहोत. जेमतेम सुखी, दुसऱ्याला सुखी ठेवू, स्वतःच्या घरात चांगलं अन्न खाऊ, चांगलं लाईफ बघू, इथपर्यंत आम्ही सुखी आहोत. पण समोरच्या लोकांच्या बरोबरची लढाई फार मोठी, ताकदवान माणसं समोर असली तर कर्तृत्ववान व्यासपीठ हे आजचं आहे. ती कितीही ताकदवान असू देत, पण धनाढ्य शक्ती असेल. आज वैचारिक परिपक्वतेने जर आपण विचार केला तर ह्या महायुतीचे कॅन्डिडेट इंगवलेंच्या नवीन पर्वासमोर टिकतील का? आणि ह्या घोड्याला, इंगवलेंच्या घोड्यांना लगाम घालणं फार अवघड आहे. मी हे शब्द घमेंडीनं बोलत नाही, हे शब्द माझे स्वाभिमानाचे आहेत, अभिमानाचे आहेत. ही माझी राजकीय कारकीर्द आहे.